नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद, वनविभागाची धडाकेबाज कारवाई. लहान मुलांवर हल्ला करणारा बिबट्या पकडला. खारेकर्जुने-निंबळक गावात सुटकेचा निश्वास, दहशतीचा शेवट, बिबट्या पिंजऱ्यात अडकला. अहिल्यानगरातून मोठी ब्रेकिंग. खारेकर्जुने आणि निंबळक परिसरात गेले काही दिवस दहशत पसरवणारा नरभक्षक बिबट्या अखेर वनविभागाच्या सापळ्यात अडकला आहे. गेल्या आठवड्यात या बिबट्याने दोन वेगवेगळ्या ठिकाणी लहान मुलांवर हल्ले केले होते. त्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. लोकांनी दररोज रात्री गावात गस्त ठेवण्यास सुरुवात केली होती. परिस्थिती गंभीर होताच वनविभागाने चार ठिकाणी पिंजरे उभारले आणि आज पहाटे अखेर एका पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याचे कर्मचाऱ्यांना निदर्शनास आले. तात्काळ अधिकाऱ्यांना माहिती देऊन त्याला सुरक्षितरित्या रेस्क्यू व्हेकलमध्ये हलवण्यात आले. बातमी पसरताच ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. गेल्या काही दिवसांचा तणाव आज संपला, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. वनविभागाच्या माहितीनुसार हा बिबट्या वारंवार मानवी वस्तीजवळ येत होता आणि मुलांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला होता. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडले जाणार आहे. या कारवाईमुळे खारेकर्जुने आणि निंबळक परिसरातील दहशत अखेर संपुष्टात आली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.